नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला इंद्रजाल या चमत्कारिक वनस्पतीबद्दल सांगणार आहे. खूप दिवसापासून सांगायचं होतं, पण ती अतिशय दुर्मिळ वनस्पती असते, ती मिळत नाही सहसा, मलाही मिळत नव्हते, परंतु आता मला स्वामींच्या कृपेने इंद्रजाल मिळालं आहे आणि आज मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवत आहे आणि त्याच्याबद्दल सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, इंद्रजाल हे खरं म्हणजे ना एक समुद्रात आढळणारं शैवाल आहे, समुद्री शैवाल असतं ते, आणि ते समुद्राच्या तळाशी अगदी आढळत असतं, त्यामुळे ते अतिशय दुर्मिळ आहे. हे बघा, सगळ्यांना दिसत असेल, हे आहे इंद्रजाल. याच्यामध्ये बघा कुठल्याही प्रकारचे पानं याला नसतात, सगळ्या अशा एकमेकाला चिकटलेल्या फांद्या असतात आणि त्याच्याने एक जाळं तयार होतं, त्याचमुळे याला इंद्रजाल असं म्हणत असतात. हा इंद्रजालाचं महत्त्व तसं अनेक ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. तंत्रमंत्राचे जर अनेक जे लोक आहेत त्यांना इंद्रजाल म्हणजे त्यांचं अस्त्र असतं, प्रमुख अस्त्र असतं. या वनस्पतीचा वापर दोघं पद्धतीने होतो बरं का. याचा वापर सकारात्मक पद्धतीने होतो आणि जे नकारात्मक लोक असतात म्हणजे जे विचित्र काळ्या जादूचा किंवा काळे प्रयोग करतात तर ते लोकही याचा वापर करतात एखाद्याला बर्बाद करण्यासाठी. इतकी शक्ती या वनस्पतीमध्ये असते. पण याचा वापर जर सकारात्मक पद्धतीने झाला तर जितके ही दुष्परिणाम करते तितक्या त्याच्याहून शंभर पटीने जास्त ही तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणू शकते, तुमच्या जीवनात आध्यात्मिकता आणू शकते, तुम्हाला आध्यात्मिक शक्तींचा म्हणजे आपल्या देवी दैवतांचा वास सहवास तुम्हाला आशीर्वाद ही प्राप्त करून देऊ शकते. तुमच्या घरातले वास्तुदोष नष्ट होतात. तुमच्या घरामध्ये कोणाला जर बाधा असेल, कुठल्याही प्रकारची भूतप्रेत बाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, कोणीतरी शत्रूने तुमच्या जीवनावर तांत्रिक क्रिया काही केल्या असतील, कितीही शक्तिशाली प्रखर जादू असू द्या, काळं तंत्र असू द्या, यंत्र असू द्या, काहीही करणी कोणी केली असेल, ज्या घराच्या भिंतीवर हे महा इंद्रजाल हे स्थापन आहे आणि सिद्ध करून स्थापन केलेलं आहे, कुठलाही असा तांत्रिक जो त्याला छेदून त्याची तांत्रिक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करेल असं शक्यच नाही. इतकी ह्याच्यामध्ये शक्ती असते, लक्षात घ्या. याला बघून चांगले चांगले तांत्रिक बिथरतात, लक्षात घ्या. ऑनलाईन मी तुम्हाला एक भरोशाचा स्रोत देत आहे. तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्या इथे खाली दिसते तुम्हाला ही एक लिंक मी तुम्हाला प्रोडक्टमध्ये लावून दिलेली आहे. इथे जाऊन तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, घर बसल्या तुम्हाला मिळेल. बाकी तुमच्या विश्वासाचा स्रोत असेल तर तुम्ही मागवू शकता. आता याला काय करायचं की आणल्यानंतर आपल्या घरात याला पहिले तर याला सिद्ध करणं महत्त्वाचं आहे. नुसतं फ्रेमवर लावून देणं ते चालत नाही, याला सिद्ध करावं लागतं आणि सिद्ध करायचं एक काळ वेळ आहे. केव्हा सिद्ध करायचं असतं तर बघा, विशेष करून पौर्णिमाचा दिवस आपल्याला निवडायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी पौर सायंकाळी पौर्णिमाला याला सिद्ध करायचं आहे. आता याला सिद्ध कसं करायचं आहे तर बघा, याच्यासाठी काही याचा सिद्धी मंत्र असतो. आपल्या घरात पौर्णिमा ज्या दिवशी असेल संध्याकाळी एका पाटावर, चौरंगावर किंवा पाटावर लाल मद्रा वगैरे लाल कापड अंथरून ही आपली जी वनस्पती त्याच्यावर ठेवायची आहे.
याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अष्टगंध लावून फुलं याला व्हायची आहेत. तुपाचा दिवा स्पेशली लक्षात ठेवायचा, त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती धूप लावा आणि पंचोपचार पूजा झाल्यानंतर याच्यावरती तुम्हाला काय करायचंय याचा एक सेपरेट मंत्र आहे तोही सांगतो, पण तो करण्याआधी आधी आपण ही जी वस्तू आहे आपण महाराजांच्या साक्षीने स्वामींना सांगायचं की ही वस्तू मी स म्हणजे या ही आणण्यामागे कोणाचंही मला वाईट करायचं नाही आहे, फक्त माझ्या मार्गातील जे बाधा आहेत महाराज ते मला दूर करायचे आहेत आणि त्याच्यासाठीच मी सकारात्मकरित्या माझ्या कल्याणासाठी माझ्या वैयक्तिक चांगलं व्हावं याच्यासाठी मी याचा वापर करणार आहे, कोणाचंही वाईट व्हावं अशी माझी इच्छा नाही. यासाठी आपण महाराजांना साकडं घालू. त्यासाठी आपल्याला स्वामींची एक माळ जाप करायचा आहे. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ हा एक माळ जाप करून घ्यायचा. तो झाल्यानंतर आता ह्या याला सिद्ध करण्यासाठी, इंद्रजालला सिद्ध करण्यासाठी याचा इंद्रजालच्या शास्त्रामध्ये याचा एक मंत्र दिलेला आहे. एकच मंत्र आहे पण तो दोन पद्धतीने, त्याच्यात थोडे थोडे बदल आहेत. त्या दोघांपैकी तुम्ही एक मंत्र निवडू शकतात. त्या मंत्राचे तुम्हाला अकरा माळ जाप करायचे आहेत, म्हणजे एका माळीमध्ये एकशे आठ मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. असे अकरा माळ आपल्याला जाप करायचा आहे पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी. मंत्र काय आहेत ते मी बोलून दाखवतो आणि तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली जिथे मोर लिहिलं असतं ना, हॅशटॅग वगैरे आपण टाकतो, तिथे जायचं, तिथे मंत्र मी तुम्हाला टाईप करून देते, कॉपी करून ठेवू शकता किंवा तुम्ही लिहून घेऊ शकता. दोन मंत्र आहेत. पहिला मंत्र आहे ओम नमो नारायणाय विश्वंभराय इंद्रजाल कौतुक निदर्शये दर्शय सिद्धिम कुरु स्वाहा, हा एक मंत्र आहे. दुसरा मंत्र आहे ओम नमो नारायणाय विश्वंभराय इंद्रजाल कौतुक निर्देशाय दर्शनम कुरु स्वाहा. आणि त्यानंतर याला अशा पद्धतीने फ्रेममध्ये व्यवस्थित पॅक करून याला घराच्या वेगवेगळ्या भिंतीवर तुम्ही ज्या दिशेला लावणार त्या दिशेने प्रभाव तुम्हाला याचा वेगळा मिळणार आहे. तर मी तुम्हाला तेही सांगतो कुठे कसं तुम्ही लावू शकता. तर बघा, याला एक मुख्य प्रवेशद्वारावर देखील घरा घराच्या लावता येतं. मुख्य प्रवेशद्वारावर जर याला लावलं तर तुम्हाला ज्या घरात न, आपल्या घरात नकारात्मक शक्ती, भूत प्रेत बाधा इत्यादी कोणत्याही गोष्टीचा प्रवेश होऊ शकत नाही. ज्या जर दा दारावर हे असेल तर नकारात्मक शक्ती घरात शिरूच शकत नाही. ठीक आहे, वास्तुदोष याच्याने मिटतो. त्याच्यानंतर याला आपण दक्षिण दिशेला लावू शकतो. घरामध्ये जर दक्षिण दिशेला दक्षिण भिंतीवर लावलं तर या असं म्हणतात की अकाल मृत्यूचा भय राहत नाही, मृत्यूचं भय नाहीसं होतं. त्याच्यानंतर याला सगळ्यात प्रभावी दिशा असते ती उत्तर दिशा. घरातली उत्तर दिशेची जी भिंत असते त्या ठिकाणी तुम्ही लावू शकतात. आता कोणत्या भिंतीवर आपला जो प्रमुख हॉल असतो, उत्तर दक्षिण कुठेही लावा, पण जो प्रमुख प्रमुख आपला म्हणजे मुख्य हॉल असतो, पहिला जो हॉल असतो जिथून आपल्या घरात कोणी येतं जातं त्यांची नजर त्याच्यावर पडली पाहिजे, हा उद्देश असतो. म्हणून याला मुख्य आपला जो मेन हॉल असतो त्या ठिकाणी त्याच भिंतीवर लावायचं. उत्तर दिशेच्या भिंतीवर लावलं लावलं तर सगळ्या प्रकारचं तुम्हाला आरोग्य लाभतं, स्वास्थ्य लाभतं.
आणि पैसा खेचतो. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असते, त्यामुळे उत्तर दिशेला याला लावलं तर तुमची जी उत्तर दिशा ब्लॉक झालेली वास्तूच्या कुठल्याही दोषाने असेल किंवा कुठल्याही करणी तंत्रामंत्राने तुमचा पैसा बांधून ठेवलेला आहे, तुमची आर्थिक आवक बांधून ठेवलेली आहे, ती सगळी याच्याने सुटते आणि तुटते हे लावल्यानंतर. तर तुमच्यावर तुम्हाला कोणत्या दिशेला लावायचं, पण शास्त्रांमध्ये सगळ्या ठिकाणी मी वाचलं, सगळ्या ठिकाणी मी माहिती घेतली, तर सगळ्यात प्रभावी जर कोणती जागा असेल घरात तर ती उत्तर दिशा असते. उत्तर दिशेच्या भिंतीवर याला सहसा लावायचं आहे. आणि दुकानामध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जर याला लावायचं तर तिथे मात्र तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचं आहे. कारण व्यवसायाच्या ठिकाणी जर दक्षिण दिशेला लावलं तर तुमच्या व्यवसायाला बांधण्यासाठी, व्यवसाय चालू नये, तुमचा डगमगावा संपवा यासाठी काही लोकांनी काही करणी तंत्र क्रिया केलेल्या असतात किंवा क्रिया जरी नसतील केल्या तर काही लोकांचा नजरदोष असतो. तर ते सगळ्या प्रकारचा नजरदोष असेल, तंत्र असेल, यंत्र असेल, सगळं तुमच्या त्या ठिकाणी हे नष्ट करतं आणि तुमच्या व्यवसायाला भरभराट लाभते. व्यवसायात येणारे अडथळे सगळे दूर होतात. तर व्यवसायाच्या ठिकाणी दक्षिण भिंतीवर लावा. तर घरात तर आपण लावू, पण आपण प्रत्येक वेळेस घरात बसू शकत नाही ना. आपण जेव्हा केव्हा बाहेर जातो प्रत्येक वेळेस आपल्याला या इंद्रजालची जर सुरक्षा आपल्यासोबत पाहिजे असेल तर त्यालाही एक उपाय आहे. काय करायचं की बघा, इंद्रजालची अशी एक छोटीशी एक काठी याची किंवा एक छोटासा तुकडा मी याचा घेतलेला आहे. याला काय करायचे, छोटे असे तुकडे करायचे याचे आणि ह्या पद्धतीचं बघा, याला ताबीज म्हणतात किंवा तुमच्याकडे काय म्हणत असतील बघा, याला आपण असं ओपन करतो, ठीक आहे, याला आटे असतात, अशा पद्धतीने उघडून जातं. याच्यामध्ये याचा एक इंद्रजालचा छोटासा एक तुकडा टाकून याच्यात टाकायचा आहे आणि आपण जिथे आपली उपासना करतो रोजची घरामध्ये महाराजांसमोर किंवा आपल्या देवघरासमोर, तिथली रक्षा थोडीशी चिमटीभर याच्यात टाकायची, याचा एक तुकडा टाकायचा आणि हे ताबीज असं याचे आटे बंद करून अशा पद्धतीचा एक धागा भेटतो. या धाग्यामध्ये याला बांधून तुम्ही याला गळ्यात बांधू शकता किंवा तुमच्या तुम्हाला दिसायला नको पाहिजे तर तुम्ही कमरेला बांधू शकता, हाताला बांधू शकता, कुठेही बांधा. हे इंद्रजाल प्रत्येक वेळेस आपल्यासोबत जर राहिलं तर तुम्ही कुठेही जा, कोणत्याही ठिकाणी जा, त्या ठिकाणी कितीही नकारात्मक शक्ती असतील, कोणतीही प्रकारची शक्ती तुमच्या जवळ आसपास फिरूच शकत नाही. कुठेही तुम्हाला नकारात्मक शक्तीची बाधा होण्याचा जो धोका असतो ना तो पूर्णपणे नाहीसा होतो, शक्यच नाही. येणाऱ्या वर्षामध्ये जानेवारी दोन जानेवारीला पौर्णिमा सायंकाळी सहा चोपन्न किंवा सहा पंचावन्न माझ्या मते त्यावेळेस चालू होते. तर तुम्ही हे जर मागून ठेवलं तर दोन जानेवारीला संध्याकाळी आपल्याला जसं मी आता तुम्हाला मंत्र सांगितला त्या पद्धतीने याला सिद्ध करून सात वाजेनंतर सिद्ध करून याला आपल्या घरात स्थापन करून द्या. नवीन वर्षाच्या पहिल्याच पौर्णिमेला इंद्रजाल आपल्या घरात स्थापन झालं तर पुढचं वर्षात तुमचं भरभराट असणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं जे तुमचे सगळे मार्ग बांधलेले होते ते सगळे तुटणार आहेत, बंधनं तुटणार आहेत. नवीन वर्षात तुम्हाला प्रचंड याचा इतका चमत्कारिक प्रभाव जाणवणार आहे.
की आयुष्य तुम्हाला एक नवीन, तुमचं घर नवीन पद्धतीने एक श्वास घेणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर हे मागवायचं असेल तर मी तुम्हाला परत बोललो की जसं मी एक ऑनलाईन लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही मागवू शकता किंवा तुम्हाला तुमच्या भरोश्याचा कोणी स्रोत असेल, व्यक्ती असेल त्याच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. पण इंद्रजाल हे घरामध्ये पौर्णिमेला नक्कीच स्थापन करा मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला काय अजूनही काही शंका राहिली असेल तर मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात. नवीन असणार आहेत, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीची माहिती आपण खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्हाला काही अडचण असेल, शंका असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सिद्ध करायचा मंत्र दिलेला आहे, हे विसरू नका. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.